आज कचेरीपाड़ा में गए साल से ये हनुमान मंदिर का जो काम चल रहा था, हमारे यहाँ के युवा कार्यकर्ता निखिल माने और उनके सभी सहकारी मेरे पास आए, माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटिल साहब के पास आए। ये मंदिर साहब करीब करीब 50-60 साल पुराना है, तो कौलारू मंदिर था, लकड़े का मंदिर था, तो इसका एक अलग इतिहास है। उन्होंने बताया, तो फिर पाटिल साहब ने मुझे आदेश किया कि ये मंदिर कैसे भी करके होना चाहिए, इसके लिए जो भी लगेगा इस टीम को तो वो इनको देना है और ये मंदिर जैसे है उससे अच्छा भव्य दिव्य मंदिर यहाँ पे होना चाहिए। तो उनके आदेश का पालन मैंने किया और मंदिर में जो भी खर्चा इन लोगों ने बोला वैसे मैं करते गया और आज एक अच्छा हनुमान जी का मंदिर यहाँ पे दिखाई दे रहा है। एक मन को समाधान है कि अपन दिया हुआ चंदा, अपन दिया हुआ दान धर्म, ये धर्म के काम में आया। और मुझे लगता है पैसा सबके पास होता है, लेकिन खर्चा करने की ताकत और देने की दानत, हमारे मराठी में कहावत है, तो वो होनी चाहिए। तो वो धर्म के लिए हमेशा कपिल पाटिल साहब हो, मैं खुद हूँ, भिवंडी शहर में बहुत सारे मंदिर है जिसमें मैंने मेरे तरफ से कुछ ना कुछ छोटी मोटी देनगी दे के मंदिरों का काम पूरा करने का काम हम लोग कर रहे हैं। विशेषतः ऐसे एरिया में जहाँ अल्पसंख्यक हमारे लोग रहते हैं, तो वैसे एरिया में तो मैं हमेशा बढ़ चढ़ के हिस्सा लेके उनको मदद करता हूँ, क्योंकि समाज को अगर अपने को टिकाने का काम करना है तो ये सब चीज़ें होनी बहुत ज़रूरी है। तो कचेरीपाड़ा में आज ये मंदिर बना, इसका उद्घाटन हुआ, ऐसे मैं जाहिर करता हूँ। और एक अच्छा माहौल यहाँ पे हर साल की तरह इस साल भी होगा, ऐसे मुझे अपेक्षा। और अनेक साल ये प्रोग्राम और ये मंदिर की देखरेख ये लोग कर रहे हैं, आगे भी इस मंदिर के लिए जो भी लगेगा उसके लिए मैं माननीय हमारे माजी मंत्री कपिल पाटिल साहब तन मन के धन के साथ में इस कचेरीपाड़ा मित्र मंडल के साथ में हमेशा खड़ा रहे।
आज खरं तर भिवंडी शहरामध्ये कचेरीपाडा हा असा एरिया आहे की या ठिकाणी आमचे मित्र निखिल जय माने असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतात. आणि खरं तर हे जे मंदिर आहे ज्याचा खऱ्या अर्थाने जीर्णोद्धार झालेला आहे आज, हा आमच्या कचेरीपाड्यातील लोकांची खऱ्या अर्थाने मेहनत आहे. कारण का जवळजवळ 1969च्या अगोदरपासून हे मंदिर या ठिकाणी आहे आणि हे मंदिर त्याचा आज आपण जे पाहतोय की ज्या स्वरूपामध्ये त्याचं काम झालेलं आहे, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि सर्व या ठिकाणचे राहणारी लोकं एकत्रित येऊन त्या मंदिरासाठी जे मेहनत घेतलेली आहे त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपलं जसं बोलतो की आपण एक गाव आहे, कचेरीपाडा एक पूर्वीचं एक गाव आणि त्या गावाचं खऱ्या अर्थाने मंदिर असणं गरजेचं असं ते मंदिर होतं आणि त्याचा जो जीर्णोद्धार झालेला आहे त्याचं एक नवीन स्वरूप आज आपल्याला पाहायला मिळत आहे. यासाठी ज्या सर्वांनी मेहनत घेतली त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मारुतीच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुखसमृद्धी लाभो आणि इथल्या एरियातील लोकांना देखील सुखसमृद्धी लाभो असं मारुतीच्या चरणी प्रार्थना करून मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या माहितीसाठी सांगतो की हे कचेरीपाड्याचं जे मंदिर आहे हे फार पुरातन मंदिर आहे. अगदी माझ्या लहानपणापासून मी बघितलेलं आहे की ह्या कचेरीपाड्यापासून शांतीनगरपर्यंत वस्ती पण नव्हती, सगळी शेती होती. अशा काळामधलं ते जुनं मंदिर आहे आणि तो मंदिराचा जीर्णोद्धार बरेच दिवस रखडला होता, परंतु आजच्या दिवशी निखिल माने आणि त्यांचे सर्व सहकारी, कचेरीपाड्यातले आमचे गावकरी, या सगळ्यांनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याबद्दल मी निखिलचा आणि त्याच्या टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण हे जागृत देवस्थान आहे. माझ्या आठवणी बऱ्याच या मंदिराच्या आहेत. दिघे साहेब या मंदिरामध्ये 3-4 वेळा येऊन गेलेले आहेत. अशा आमच्या पण आठवणी त्याच्यामध्ये आहेत. पण निखिलचं खरोखर अभिनंदन आणि सुंदर काम केलेलं आहे आणि कमी वेळामध्ये हे मंदिराचं काम पूर्ण केलं आहे आणि त्याच्यामुळे कुठे कसर सोडलेली नाही.
तसं बघायला गेलं हनुमान मित्र मंडळ जे आहे हे मित्रमंडळ नसून आमचा परिवार आहे. कारण मानेसाहेबांनी उल्लेख केला, मानेसाहेबांची सुरुवात जी आहे नगरसेवकची ह्याच वार्डातून सुरुवात झालेली आहे आणि या हनुमानाच्या मंदिराचं दर्शन घेऊनच सगळ्यांचं श्री गणेश झालेलं आहे. म्हणून या कचेरी पाड्यात माझा घराघरात चांगले संबंध आहेत. महिला असो, लहान मुलं असो, माझं बालपण हे इथं गेलेलं आहे. जे माझे सहकारी होते ते बरेचसे निघून गेलेले आहेत जगातून, पण तरी त्यांच्या आठवणी आणि त्यांचे लहान मुलं, मित्रमंडळी या आठवणी आज पण कायम आहेत. आणि या मंदिराचा जो जीर्णोद्धार या मंडळाने केला, अतिशय भावुकपणाने चांगलं एक निर्णय घेऊन आज सुरेख सुंदर मंदिर बनवलं आहे. याबद्दल मी या मंडळाचं आणि बजरंगबली यांना सुख समृद्धी लाभो ही देवचरणी प्रार्थना करतो.
सर्वांना एकत्र करायचा हा योगायोग होता की म्हणजे हा विषय काय आम्ही ठरवून केला नाही की जीर्णोद्धार झाला पाहिजे. योगायोगाने तो विषय आमच्यापर्यंत आला, माझ्यापर्यंत एकांनी सुमित पाटील साहेबांनी मांडला की असं असं त्यांनी मदत करायचं आम्हाला प्रॉमिस केलं. त्यानंतर मी सर्व लोकांना एकत्र केलं कचेरी पाड्यातला आणि मीटिंग घेतली की असं असं विषय ते आपल्याला मदत करायला तयार आहेत. तर पुढचं आपलं ते तर मदत करतात, पण गावकीच्या लोकांकडून जी मदत होईल मंदिरासाठी ती आपण सगळ्यांनी मिळून करायची. गावकीनी एकत्र येऊन सडा हाताने सगळ्यांनी मदत करा, कारण की मंदिराचा जीर्णोद्धार आमचा 2-4 वेळेस असं लोकांनी प्रॉमिस केला आम्हाला, देतो करतो देतो करतो, पण काय पुढं झालं नाही. पण ह्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मनावर घेतला त्या गोष्टी की आपण सगळे एकत्र येऊया आणि एवढं वर्ष जे रखडलेलं काम आहे आपलं मंदिराचं ते एकदा आपण मार्गी लावूया.
मध्यंतरी सुरुवात झाली आमची सगळी इलेक्शनच्या वेळेस. इलेक्शनच्या अगोदर आम्ही भूमिपूजन वगैरे केलं जानेवारीमध्ये. नंतर इलेक्शन आलं, आचारसंहिता असल्यामुळे सगळे आम्ही इलेक्शन असल्यामुळे सगळे कामात बिझी होतो. पक्षाच्या जो तो कार्यकर्ते आहेत ते कामात बिझी होते, त्यामुळे थोडं काम थांबलं. त्यानंतर पावसाळा आला, पुन्हा इलेक्शन आले. त्यानंतर सुमित पाटील दादांनी आम्हाला मदत केली. त्यानंतर आमचं मंदिराचं एक वेळ अशी आली की आम्ही पण एक वेळ डाऊट आम्हाला आला की काम होतो का नाही होतो आमच्या हातून, म्हणजे खूप अडचणी निर्माण झाल्या. त्यानंतर मानेसाहेब आमच्या मदतीला धावून आले. मानेसाहेबांनी आम्हाला खूप मोठी मदत केली. त्यानंतर आमचे मित्र आहेत महेश शिर्के, महेश वसंत शिर्के, त्यांनी पण आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर मदत केली. आणि हे काम आज जे मंदिर आपण बघतायत, एवढं आम्ही कुठलं काम करताना कुठल्याही गोष्टीची कमी नाही ठेवली. जे जे चांगलं करता येईल तेवढं चांगलं आम्ही केलं. आणि कचेरीपाड्यातल्या सगळ्या नागरिकांनी, लहान मुलांपासून वृद्धांपासून जे ज्यांना जसं जमता येईल सगळ्यांनी आम्हाला मदत केली. माझं एकट्याचं श्रेय नसून माझी पूर्ण टीम आहे. राजू काका आहेत, मनीष दादा, किरण पवार आमचे अध्यक्ष आहेत, बाळादा, सगळ्यांनी मेहनत केली. जे कोणाला पैसे दिले पैसे आले, कोणाला वेळ देताला वेळ दिला, बारीक पोरांनी पण मेहनत केली. जसं मंदिराचं काम झालं, बाकी भंडाऱ्याच्या कामासाठी सगळ्यांनी सरळ हाताने मदत केली. आणि हे काम एकदा म्हणजे बजरंगबलीच्या मनात इच्छा होती की हे काम व्हावं, तो आम्हाला करायचं सौभाग्य लागलं आणि सगळ्यांना मदत करायची संधी भेटली. तर आम्ही ज्यांनी आम्हाला मदत केली, मानेसाहेब झाले, प्रवीण पाटील साहेब झाले, सुमितदादा पाटील झाले, कपिल पाटील साहेब झाले, महेश दादा झाले आणि बाकीचे जे राजकीय पुढारी आमचे मित्रमंडळी कोंडाजीवाडीतले बाळू सोलनकर, अनिल फंड, सुनील नरोटे आणि इतर आमचे जे मित्र रोहन आहे, राहुल आहे, ज्यांनी सगळ्या मूर्तीसाठी किंवा कचेरीपाटीला जेवढ्या लोकांनी आम्हाला जी मदत केली तर त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या वेळेत देखील मानेसाहेब झाले, सुमितदादा राहिले, आमच्या कचेरीपाड्याकडे लक्ष दे, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा पाठिंबा आणि त्यांचं सहकार्य नेहमी आमच्या पाठीत असेल ही भावना व्यक्त करतो. आणि कचेरीपाड्यातल्या सगळ्या लोकांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही सगळ्यांनी आमच्या जे आम्ही जो पुढाकार घेतला त्याला मदत केली आणि सगळा पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो. परत कचेरीपाड्यातल्या नागरिकांना विनंती करतो, असेच एकत्र राहा आणि येणारा जो विकास आहे कचेरीपाड्याचा विकास, आम्ही जोपासून समजूतदार झालो तोपर्यंत आम्ही कधी बघितला नाही की कचेरीपाड्यात कुठलं चांगलं काम होतंय. आता बजरंगबलीच्या कृपेने सगळ्यांच्या राजकीय पुढाऱ्यांच्या पाठिंब्याने हे काम झालं आहे. अजून देखील ते लोक देखील आम्हाला मदत करतात नेहमी, पुढे भविष्यात देखील मदत करतील आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला राहील. कचेरीपाड्यातील नागरिकांचा आम्हाला पाठिंबा राहील. सगळे एकत्र येऊन काम करतील. मानेसाहेबांचे पण विशेष आभार, ते दरवेळेस आम्हाला कुठल्याही नाही कुठल्या कामात मदत करत असतात, पाठिंबा देत असतात. आमचे मार्गदर्शक आहेत, आमचे गुरु आहेत, ते आम्हाला पाठिंबा देतात. सगळ्या गोष्टी आमच्या ज्या आम्हाला अडचण येईल ती लगेच सॉल्व्ह करून देतात. तर नेहमी त्यांचा पाठिंबा राहतो, त्याबद्दल त्यांचे पुन्हा धन्यवाद व्यक्त करतो आणि सगळ्या मित्रमंडळीचे पुन्हा कचेरीपाड्यातल्या लोकांचे आभार व्यक्त करतो.
जय श्रीराम. आज कचेरीपाडा येथे हनुमान मंदिराच्या उद्घाटनाप्रसंगी सन्माननीय मंच आणि समोर असलेल्या माझ्या बंधू भगिनी, हनुमानाला मानणारे सर्वच भक्तगण, आज गेल्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून या मंदिराचं कार्य चालू आहे. मागच्या 1.5-2 वर्षापूर्वी निखिल आणि त्याचे सर्व सहकारी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांना या मंदिरासंदर्भात भेट घेण्यासाठी आले की या मंदिर एक 50-60 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, कौलारू मंदिर आहे. त्याच्यानंतर मी या मंदिरासाठी भेट देण्यासाठी निखिलने आवर्जून मला आमंत्रण केलं. त्यानंतर मी बघण्यासाठी हा मंदिर आलो. मंदिर जवळजवळ जुना होडकलीस लाकडाचा होता, त्यामुळे त्याची लाईफ मला तरी वाटते जवळजवळ मोडकलीस आलेला. तर त्यांनी इच्छा व्यक्त केली की मंदिरासाठी आपण काही ना काही मदत करावी. परंतु मी भिवंडीमध्ये गर्वाने सांगतो की जिथे जिथे मंदिरांचं काम चालू आहे तिथे तिथे सर्वात जास्त देणगी देण्याचं काम मी करत आहे. याचं कारण आहे की ज्या एरियामध्ये तुम्ही राहता, तुम्ही अल्पसंख्याक आहे, या ठिकाणी मंदिर असणं खूप मोठी गोष्ट आहे आणि मंदिराचं काम करून घेऊन त्याला टिकवण्याचं काम आपण करता, याच्यासाठी मी या सर्वच मंडळींना शुभेच्छा देतो. आपण एक चांगलं मंदिर येथे उभारलेलं आहे आणि माझ्या शुभेच्छा आहेत. यापुढे देखील या मंदिरासाठी जे काही लागेल, निखिल असेल, त्याचे सर्व सहकारी असतील, दादा तिकडनं हात करतात, सर्वांचा पुढाकार या मंदिरासाठी आपल्या सगळ्यांचाच आहे. येणाऱ्या काळात या मंदिराला जेही अजून काही मदत लागेल तर मी तुमच्यासाठी सदैव या कचेरी पाड्यासाठी उभा असेल. आणि आनंद होतो की एखादी मदत, एखादी देणगी आपण देतो आणि असं भव्य दिव्य मंदिर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि त्याचा आनंद काय आहे ते देणगीदाराला माहीत आहे. देणगी देणं सगळे मागणं सगळ्यांकडे तुमचा अधिकार आहे, परंतु देणाऱ्याची पण दानत पाहिजे. तर देणाऱ्यांनी देत राहावं आणि घेणाऱ्यांनी घेत राहावं. मंदिरासाठी तुम्ही कधीही माझ्याकडे या, तुम्ही कधीच खाली हात जाणार नाही अशी मी माननीय कपिल पाटील साहेबांच्या वतीने ग्वाही देतो. आज आमचे गुरुजी आनंदजी गजरे इथे आले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळात कचेरी पाड्यामध्ये जेही काय काम असेल, सुभाष माने असतील, आनंद गजरे असतील, मी असेल, कपिल पाटील साहेब असतील, तुम्ही जेव्हाही हाक माराल आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे नाही, तुमच्या जोडीला खांद्याला खांदा लावून आम्ही सदैव तुमच्या साथीला साथ देऊ. आणि आजच्या या चांगल्या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्यासाठी सर्वच मंडळीचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हाय दोस्तों, मैं छोटू दादा T9 TV news को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और आगे शेयर भी कीजिए।